नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कथा स्पर्श, लेखिका प्रिया जोशी, अभिवाचन मृदुला जोशी. कथा आवडल्यास अभिप्राय द्या आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ऐकूया कथा स्पर्श. तो एक विस्तृत महाकाय वृक्ष वर्षानुवर्षे एकाच जागी रुजल्यामुळे आता तेथे स्थानापन्न झाल्यासारखा. रस्त्यावरच्या पांथस्थाला छाया देणारा, तप्त उन्हात थंडगार सावलीच्या चौऱ्या ढाळणारा तो एक महाकाय वृक्ष. त्याच्या फांद्या वाऱ्याबरोबर हितगुज करायच्या, आपसात कुजबुजत आपल्याच नादात झुलत राहायच्या. त्या फांद्यांवर पानाच्या आडोशाला कितीतरी पक्षी होते निवाऱ्याला. त्यांची छोटी छोटी घरटी आणि त्यात चिवचिवणारी इवली इवली पिल्लं. रोज सकाळी सगळी पाखरं उंच आकाशात भरारी घ्यायची. आपल्या चिमण्या पिल्लांना त्या वृक्षाच्या भरोशावर सोडून दाणे टिपायला जायची. दिवसभरात रस्त्यावरून ये जा करणारे कितीतरी पथिक त्या वृक्षाच्या सावलीत दोन क्षण विसावायचे. दिवस सरताना केशरी पिवळ्या संधीप्रकाशात त्या वृक्षाच्या अवतीभोवती गप्पांचे फड रंगायचे, हास्याचे फवारे उडायचे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळी कशी गजबज असायची, हवी हवीशी वाटणारी जाग असायची. पण मग हळूहळू सगळं शांत शांत व्हायचं. फांद्यांवर बसून कूजन करणारे पक्षी आपापल्या घरट्यात जाऊन पिल्लांना पंखाखाली घेऊन बसून राहायचे, स्तब्ध, एखाद्या ध्यानस्थ ऋषीसारखे. रस्त्यावर ये जा करणारे लोकही आता आपापल्या घरी जाण्याच्या घाईत दिसायचे. मावळत्या सूर्याच्या गडद प्रकाशात त्यांना तो वृक्ष एखाद्या अकराळ विक्राळ राक्षसासारखा भासत असावा बहुधा. कदाचित आता उन्हाचा तडाखा नसल्यामुळे त्यांना त्या झाडाच्या सावलीचा विसर पडला असावा. कारण काहीही असो, पण जसजशी रात्र चढत जायची तसतसा तो वृक्ष एकाकी पडायचा. त्याच्या अंगाखांद्यावर बहरलेले ते घरट्या घरट्यातले संसार बघून, आपतेष्टांच्या ओढीने लगबगीने जाणारे लोक बघून त्याला स्वतःच्या एकटेपणाची अजूनच खंत वाटायची. आणि मग तो दुसऱ्या दिवसाच्या सूर्योदयाची वाट बघण्यात तसाच उभ्या उभ्या संपूर्ण रात्र घालवायचा. एका रात्री तो वृक्ष नेहमीप्रमाणे आकाशाच्या दिशेने बघत आपल्याच विचारात गुंग होता. आपल्या उघड्या डोळ्यात सगळी रात्र जागवत सकाळ होण्याची वाट बघत होता. आणि अचानक आणि अचानक त्याला काहीतरी जाणवलं. त्याच्या बुंध्याजवळ जमिनीलगत एक नाजूकसा स्पर्श. जणू काही कोणीतरी त्याच्या त्या भक्कम बुंध्याचा अंदाज घेत असावं असा चाचपणारा स्पर्श.
झाडाने वाकून बघण्याचा खूप प्रयत्न केला, पण जमलंच नाही. हो ना, आता आजपर्यंत कायम आकाशाकडे बघत प्रकाशाच्या दिशेने वाढत जायची सवय होती त्याची. इतक्या उंचावरून दूर दूरचं देखील अगदी स्पष्ट दिसायचं त्याला. पण आज स्वतःच्याच पायथ्याशी नजर पोचत नव्हती. इतकी वर्ष रोमारोमात भरलेला तो कणखर बाणा इच्छा असूनही खाली झुकू देत नव्हता. तरी त्या वृक्षाने प्रयत्न चालूच ठेवला. आपल्या अस्ताव्यस्त वाढलेल्या फांद्यांच्या जंजाळातून, हिरव्या पिवळ्या पानांच्या महिरपीतून डोकावून बघत राहिला. पण त्या गडद काळोखात काहीच दिसत नव्हतं. शेवटी त्यांनी बघण्याचा अट्टहास सोडून दिला आणि स्पर्शाच्या अनुभूतीवर लक्ष केंद्रित केलं. तो नाजूक साजूक स्पर्श कधी अगदी पुसटसा, नकळत झाल्यासारखा, तर कधी अगदी जाणून बुजून केलेला. आजपर्यंत त्या वृक्षाच्या बुंध्याला कितीतरी वेळा वेगवेगळे स्पर्श झाले होते, पण आजचा हा अनुभव काही वेगळाच होता. तसं पाहिलं तर अगदीच तरल, पण तरीही हवा हवासा वाटणारा स्पर्श. जसजशी रात्र चढत होती तसतसा त्या स्पर्शाचा तो अनुभव अजूनच उत्कट होत होता. आधी काहीसा बुजरा वाटणारा तो स्पर्श थोड्याच वेळात थिटावला. सुरुवातीच्या संभ्रमित स्पर्शात आता एक प्रकारचा विश्वास जाणवत होता. खरंच हे असं घडतंय का माझ्या मनाचेच खेळ आहेत हे सगळे? वृक्षाच्या मनात एक शंका डोकावली. पण सकाळपर्यंत वाट बघण्याखेरीज त्याच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तर या द्विधा मनस्थितीत एकदाची रात्र संपली आणि पहाटेची कोवळी सोनकेशरी किरण जमिनीवर उतरली. आता वृक्ष नव्या उत्साहाने त्या स्पर्शाच्या उगमाचा शोध घ्यायला सरसावला. यावेळी मात्र त्याला यश मिळालं बरं का. वाऱ्याच्या एका मंदशा झुळकेमुळे फांद्यांवरची पानं विस्कटली आणि त्याला ती दिसली. ती एक छोटीशी हिरवीगार कोवळीशी वेल, इतकी नाजूक की स्वतःच्या इवल्या इवल्या दोन पानांचा डोलाराही तिला पेलवत नव्हता. आणि म्हणूनच त्या महाकाय वृक्षाच्या आधारासाठी रात्रभर धडपडत होती ती. पण आता मात्र आपल्या जीवाचा भार त्याच्या त्या दणकट बुंध्यावर सोपवून ती विसावली होती. रात्रीच्या अंधारात आपण अजाणतेपणी ज्याचा आधार घेतला त्याला प्रत्यक्ष बघून सुखावली होती. आपली निवड योग्यच असल्याची खात्री पटल्यामुळे आता जराशी निर्ढावली देखील होती. तिने त्या वृक्षाभोवतीची आपली पकड हळूच थोडीशी घट्ट केली. एकीकडे त्याचा अंदाज घेत त्याला अजूनच बिलगली. त्या वृक्षाने देखील मनापासून तिचा तो नाजूक भार स्वीकारला. खरं म्हणजे हे असं इतरांचं त्याच्यावर अवलंबून असणं काही नवीन नव्हतं त्याच्यासाठी, पण तरीही त्या वेलीची ती धिटाई त्याला खूप आवडून गेली. त्याच्यातला अहम पुन्हा एकदा सुखावला. पण यावेळी सुखाबरोबरच एक वेगळंच समाधानही जाणवत होतं त्याला.
जणू काही इतके दिवस ज्या सुखासाठी झुरत होता ते पूर्णत्वाचं सुख गवसलं होतं त्याला. आणि मग अशा प्रकारे त्या दोघांचं एकत्र असणं सुरू झालं. वृक्षाच्या सावलीत त्याच्या आधारामुळे आता वेल चांगलीच बहरली, अंगोपांगी फुलली. आता तिची मुळं देखील त्याच्या अंतरंगात जाऊन रुजली. आधी पायथ्याशी असलेली हिरवी वेल आता हळूहळू वर चढायला लागली. त्याच्या फांद्यांची लगट करून त्यांनाही आपल्या कवेत घ्यायला लागली. त्या निमित्ताने वृक्षाच्या आणि आपल्या नात्यावर शिक्कामोर्तब करायला लागली. तिच्या या आगाऊ वागण्यात वृक्षालाही काही गैर वाटलं नाही, कारण कितीही बहरली फुलली तरी शेवटी तिचं असणं हे सर्वस्वी त्याच्यावरच अवलंबून होतं ना. तो खंबीरपणे उभा होता म्हणून तर ती अशी बेधुंद होऊन विस्तारत होती. आणि अजूनही एक स्वार्थ होता त्या वृक्षाच्या मनात. त्या वेलीमुळे आता त्याचं एकाकीपण दूर झालं होतं. आता त्या पक्ष्यांप्रमाणे, पांथस्थांप्रमाणेच त्यालाही एक साथीदार मिळाली होती. आता तो अगदी आतुरतेने रात्रीच्या काळोखाची वाट बघायचा, कारण त्या काळोखात आता ती बहरायची. फक्त त्याच्यासाठी आपल्या फुलांचा सुगंध हवेत शिंपायची. तिच्या नाजूक पांढऱ्या फुलांच्या चांदण चुऱ्याने त्याची अख्खी रात्र उजळून निघायची. रोज सकाळी रस्त्यावरचे पथिक त्या सुवासाचा आनंद लुटत राहायचे. फांद्यांवरचे पक्षी फुलांभोवती रुंजी घालत मधुपान करायचे. पण त्या वृक्षाच्या असंख्य पानांमध्ये लुप्त झालेली ती वेल त्यांना कधी दिसलीच नाही. तिचं असणं, तिचं फुलणं कोणी ओळखलंच नाही. जणू काही ती वेल आणि तिची फुलं दोन्ही त्या वृक्षाचाच एक भाग असावे. हे लक्षात येताच वेल दुखावली, मनोमन कोमेजली. तिला वाटलं त्याच्याबरोबर त्याच्यासाठी सतत फुलत राहिले, त्याच्या आधारावर बहरत राहिले, त्याच्याशी एकरूप झाले. इतकी एकरूप झाले की आता माझं स्वतःचं काही अस्तित्वच नाही उरलं. त्या रात्री वृक्ष वाट बघत राहिला, पण पण ती फुललीच नाही. तिच्या चांदण फुलांनी सुगंध शिंपलाच नाही. आता मात्र वृक्ष कासावीस झाला. त्यांनी तिच्या त्या अबोल्याचं कारण विचारलं. त्यावर ती उसासली, म्हणाली, तुझ्यासाठी म्हणून फुलत होते, सुगंधाची लयलूट करत होते, पण आज तुझ्यामुळेच माझं असणं कोणालाच जाणवत नाही. माझं स्वतंत्र अस्तित्व कोणीच मान्य करत नाहीये. सगळ्यांना फक्त तूच दिसतोस, प्रत्येकाला फक्त तुझ्याच असण्याचं महत्त्व समजतं. त्यांच्यासाठी मी असूनही नसल्यासारखी. म्हणजे माझं फुलणं गंधाळणं सगळं व्यर्थ का?
तिच्या बोलण्यातले अस्फुट हुंदके वृक्षाने ऐकले. तिच्या इतकाच तो देखील विव्हळला. तिची आर्जव करत म्हणाला, नको ग अशी रुसून बसू, असे भलते विचार नको आणू मनात. अगं अगं तू आहेस म्हणून तर मी आहे. तुझ्यामुळेच तर माझं अस्तित्व आहे, माझ्यातलं मी पण टिकून आहे. माझ्यावर अवलंबून असणारे बरेच आहेत ग, पण त्यामागे त्यांचा स्वार्थ आहे. मी संरक्षण देतो म्हणून पक्षी माझ्या फांद्यांवर घरटी बांधतात. मी सावली देतो म्हणून पथिक माझ्याजवळ येतात. उद्या माझ्यापेक्षा मोठं झाड दिसलं तर ते तिकडे निघून जातील. माझ्या पडत्या काळात त्यांच्यापैकी कोणीच नाही थांबणार माझ्यापाशी. पण तू तू तशी नाहीयेस. त्यांच्यासारखी स्वार्थी मतलबी नाहीयेस तू. मला खात्री आहे, काहीही झालं तरी तू माझी साथ सोडणार नाहीस. मी निष्प्राण झालो तरी तू तुझ्या पानांनी फुलांनी मला सजवत राहशील. माझ्यासाठी तू रोज फुलत राहशील. आज मला अजून एका गोष्टीची कबुली द्यायची तुला. तुझं हे असं माझ्यावर अवलंबून राहणं, माझ्यात सामावून जाणं, यामुळेच तर मला जगायचं बळ मिळतं. तुझ्या या नाजूक बंधनात मी आता कायमचा जखडला गेलोय बघ. पण खरं सांगू, हे बंधनच मला मुक्तपणे जगायची, बहरायची उर्मी देतं. अगं वेडे, आता आपल्या दोघांच्या तुझं आणि माझं असं काही उरलंच नाहीये. आता तुझं फुलागणिक फुलणं आणि माझं पानोपानी बहरून येणं दोन्ही एकमेकांना पूरक झाले. एकाशिवाय दुसरं अपूर्ण. वृक्ष आपल्याच नादात बोलत राहिला. आपलं मन वेलीपाशी मोकळं करत राहिला. त्या महाकाय वृक्षाचं ते हळवं निरागस रूप बघून ती नाजूक वेलही भावूक झाली. त्याच्या भक्कम बुंध्यावरची आपली नाजूक पकड पुन्हा एकदा घट्ट करत ती हलकेच शहारली. त्या अवस्थेतही वृक्षाला तो शहारा जाणवला. त्याने वेलीकडे बघितलं. त्याच्या नजरेतल्या अनेक प्रश्नांसाठी तिच्याकडे एकच उत्तर होतं. थोड्याच वेळात त्या वृक्षाच्या फांद्या असंख्य चांदण फुलांनी बहरून आल्या आणि आणि पुन्हा एकदा त्याचा रोम रोम सुगंधात न्हावून निघाला.